आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सिडकोतील कामटवाडे परिसरात करण उमेद चौरे, वय 17, संत कबीरनगर, सिडको या युवकाची डोक्यात दगड घालून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. तर मागील वादाचे पडसाद उमटले असून यातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेद चौरे याचा गंगापूर हद्दीतील एका हत्येच्या गुन्ह्यात समावेश असल्याचा संशय असल्याने त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होती. तर वय कमी असल्याने त्याला बाल सुधारगृहात दाखल करण्यात आले होते. मात्र 8 दिवसापूर्वी तो तिथून बाहेर आला होता. मात्र स्वतःच्या जीवातला धोका असल्याबाबत आईवडिलांनी सूचित करून सिडकोतील कामटवाडे येथे एका मित्राच्या घरी तो राहत होता. 28 एप्रिल रोजी सोमवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास करण चौरे हा कामटवाडे येथील शमशानभूमी रोड येथून जात असताना 5 ते 6 संशयित यांनी त्याचा मागावर होते. रस्त्यावर थांबून करणला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दगड व फरशी करणच्या डोक्यात टाकल्याने त्यास डोक्यास गंभीर इजा झाल्याने तो मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सदरची बातमी अंबड पोलिसांना समजल्यानंतर घटनास्थळी गाठत सदर घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली. यावेळी घटनास्थळी परिमंडल 2चे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी उपस्थित होते. तर संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे विविध पथक तयार करण्यात आले. तर आकाश चौरे याच्या फिर्यादीहून अंबड पोलिसात संशयितांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत करण चौरे हा वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत करत असायचा. तर करणच्या पश्चात आई, वडील, भाऊ, वहिनी असा परिवार आहे.
अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी 2 वाजता आम्हाला कॉल आला की कामटवाडा एरियामध्ये धन्वंतरी कॉलेजच्या पाठीमागे एका मुलावर मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला मारण्यात आलेले आहे. आम्ही 5 मिनिटाच्या आतमध्ये सदर ठिकाणी सर्वजण गेलो असता तिथे करण चौरे नावाच्या 17 वर्षीय मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार मारण्यात आले होते. आम्ही सदर प्रकरणी अधिक चौकशी केली असता गंगापूर रोड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत मागील 2-3 महिन्यापूर्वी सदर जो मयत झालेला करण चौरे मुलगा आहे त्याने तो एका मर्डर केसमध्ये आरोपी होता आणि तो 8 ते 10 दिवसापूर्वीच रिमांड होम बाल सुधारगृहामधून परत बाहेर आला होता आणि त्याच्यामागे त्या जी पूर्वीची दुश्मनी किंवा वैर होतं त्याचं, त्याच्यामध्ये तो त्याचे ते आरोपी मागं लागले होते. त्यानंतर त्यामध्ये आज तो लपण्यासाठी कामटवाडा एरियामध्ये त्याच्या मित्राच्या घरी राहत होता आणि आज त्याला दुपारी 1:30-1:45च्या दरम्यान त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्यात आला. त्यामध्ये त्याचा भाऊ आकाश चौरे याने तक्रार दिलेली असून त्यामध्ये महेश सोनावणे, सोहम राऊत, साहिल जाधव अशी 2-3 नावांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. परंतु याच्यामध्ये अधिक आरोपी होण्याची शक्यता आहे आणि पोलीस याचा तपास करत आहेत. यामध्ये बरेचसे हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. अधिक तपास PSI Gunawat करत आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.